यंदाचे सण उत्सव साजरे करूया रॉयल आउटफिट सोबत.
अगदी अत्यल्प काळात युवा वर्गाच्या पसंतीस उतरलेले अग्रगण्य नाव म्हणजे रॉयल आउटफिट.
रेडीमेड कपड्यांमध्ये नवीन डिझाईन, फॅशनेबल ड्रेस, नवीन ट्रेंड, सणांसाठी कुर्ते, त्यात fancy kurta set, chikankari kurta set, khadi kurta set उपलब्ध, तेही वाजवी किमतीत. रॉयल आउटफिट आता लेडीज वेअरमध्येही सेवेत दाखल झाले आहे. युवा तरुणींसाठी नवनवीन आकर्षक व्हरायटीमधील व सर्व नवीन पॅटर्नमधील readymade dress, jeans top, Anarkali kurti, straight cut kurti, three cut kurti, double shade kurti, chikankari kurti, chiffon kurti, Badhani kurtis उपलब्ध.
सिन्नर व उत्तर महाराष्ट्रात एकूण नऊ शाखा असलेली आपले आवडते व ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले एकमेव परिपूर्ण दालन म्हणजे रॉयल आउटफिट. या सणासुदीत युवा वर्गाची खरेदी म्हणजे रॉयल आउटफिटमध्येच.
आमचा पत्ता रॉयल आउटफिट, मुख्य शाखा, सप्तशृंगी नगर, सिन्नर नायगाव रोड, गोविंद गोपाळ लॉन समोर, सिन्नर.
अधिक माहितीसाठी संपर्क स्वरूप शितोळे, मोबाईल नंबर एकोणनव्वद नव्याण्णव पंचवीस पंचावन्न ब्याण्णव.
सध्या सर्वत्र दिवाळी सणाची रेलचेल सुरू आहे. मात्र समाजातील काही निराधार गरीब कुटुंब सणांचा राजा असलेल्या दिवाळी सणाचा आनंदापासून दूर असतात. या वंचित घटकांची दिवाळी देखील आनंददायी व्हावी यासाठी भाजपाच्या युवा मोर्चांनी पुढाकार घेत सिन्नरमधील अतिवृष्टीमुळे बेघर झालेल्या कुटुंबातील व्यक्तींना फराळाचे वाटप करत अनेकांची दिवाळी गोड करण्यासाठी पुढाकार घेतला आहे.
सिन्नर शहरातील आपना गॅरेज व देवी रोडवरील मानवी वस्ती अतिवृष्टीमुळे उद्ध्वस्त झाली आहे. अनेकांची घरे पाण्यात वाहून गेली होती. अनेकांचे कुटुंब बेघर झाले होते. त्यामुळे यंदाची दिवाळी त्यांच्याकडे साजरी होणार नाही ही बाब लक्षात घेता भाजपाच्या युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष रोहिणी कुरणे, युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस प्रियांका द्विवेदी, ॲडव्होकेट प्रियांका मनोज शिरसाट, सिन्नर शहर कार्याध्यक्ष मनोज शिरसाट, वाल्मिक जाधव, मल्हार धनगर आदींनी एकत्रित येत या गरिबांची व बेघरांची दिवाळी गोड करण्यासाठी या भागात प्रत्यक्ष जाऊन फराळ व मिठाईचे वाटप करून त्यांचीही दिवाळी गोड व्हावी यासाठी प्रयत्न केले आहे. सध्या सर्वत्र दिवाळी सण साजरा होत असताना समाजातील निराधार गरीब कुटुंब व पूरग्रस्त कुटुंब मात्र या आनंदापासून यंदाच्या वर्षी दूर राहतील ही बाब लक्षात येताच भाजपाचे युवा मोर्चाचे पदाधिकारी यांनी या वंचित घटकातील व्यक्तींनाही दिवाळीचा आनंद घेता यावा, त्यांचीही दिवाळी गोड व्हावी यासाठी पुढाकार घेऊन फराळ व मिठाईचे वाटप अपना गॅरेज व देवी रोड परिसरातील असंख्य कुटुंबांना केले आहे. त्यांच्या या उपक्रमाने निदान काही कुटुंबाची दिवाळी तरी गोड होणार आहे. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने व युवा मोर्चाच्या वतीने आम्ही दोन तीन महिन्यापासून सिन्नर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात ढगफुटी झाली व गोरगरीब लोकांचे घरं वाहून गेले, सगळ्यांचा संसार वाहून गेला आणि त्यांना आम्ही जे पुरवायचे ते पुरवलं. पण आता सध्या अशी परिस्थिती, त्यांना दिवाळी साजरी करता येणार नाही. त्यांच्या घरातलं सगळं वाहून गेल्यामुळं त्यांना दिवाळी साजरी करता येणार नाही. जेणेकरून त्यांना दिवाळी साजरी करता यावी, आपण आनंदात दिवाळी साजरी करणार आहे, मग त्यांनी का नाही करायची? त्याच्यामुळे आम्ही सर्वांनी एक मतानी त्यांना दिवाळीचं फराळ वाटप केलं आणि ते फराळ आम्ही मेंढी या गावामधून बचत गटाच्या तर्फे आम्ही हे फराळ मागून घेतलं आणि त्यांचा पण फायदा झाला पाहिजे, त्यांची विक्री झाली पाहिजे आणि इथं पण गोरगरिबांना फराळ वाटप झालं पाहिजे. या पद्धतीने आम्ही हा उपक्रम राबवला. त्या उपक्रमामध्ये जवळजवळ आम्हाला सर्वांनी साथ दिली. ॲडव्होकेट प्रियंकाताई शिरसाट व प्रियंकाताई द्विवेदी युवा मोर्चाच्या सरचिटणीस आणि मी सौ रोहिणीताई कुरणे युवा मोर्चाच्या ग्रामीण नाशिकच्या जिल्हा अध्यक्ष. आणि आम्हाला आज यांच्या चेहऱ्यावर इतका मोठा आनंद बघून, यांच्या चेहऱ्यावर इतका आनंद बघितला, त्याच्यामुळे आम्हाला सर्वांना समाधान वाटलं. जेणेकरून त्यांची पण दिवाळी चांगल्या पद्धतीनं साजरी झाली पाहिजे आणि आम्ही त्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या. आणि त्याचप्रमाणे सर्व सिन्नरकरांना मी दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी स्वखर्चानी मेंढी या गावातील महिला बचत गट आहे, ज्यांचा कुठलाही पदार्थ विकला जात नाही, अशा ठिकाणून आम्ही फराळं विकत घेऊन सिन्नरमधील आपणा गॅरेज या ठिकाणी ज्या लोकांचे घरं वाई वाहून गेले, ज्यांना कुठल्या आता स्वतःची सोय नाही आहे, अशा लोकांना आम्ही त्या ठिकाणी फराळाचं वाटप केलं. त्याचप्रमाणे गावाबाहेरची देवी या ठिकाणी ज्या लो ज्या ज्या लोकांचे त्यांचे पण ज्यांचे घरं वाहून गेले अशा ठिकाणी आम्ही सर्वांना फराळाचं वाटप केलं. अशा वेळीस त्या सर्व ठिकाणच्या लोकांचा आनंद असा त्यांना गगनात मावू नका, कारण आजपर्यंत कुठल्याही कार्यकर्त्यांच्या बाहेरच्या लोकांनी त्यांना कुठली मदत केली नाही किंवा अशा कुठल्या प्रकारचा त्यांना दानधर्म झाला नाही. तरी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या त्यांच्या आनंदात आणि दिवाळीच्या या सगळ्या याच्यात आम्ही सहभागी आहे. धन्यवाद.